News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नाही, त्यांना आता तिथं कबरीचं त्यांना प्रेम जर आला असेल तर त्यांनी तिथं निवांत बसावं. त्यांनी मग गड किल्ल्याचा विषयच घेऊ नये ना. गड किल्ल्याचा विषय घेणारी लोक खूप आहेत. त्यांनी कबरीचा विषय जर त्यांना प्रेम असेल तर त्यांनी कबरीच्या तिथं बसावं, जिथं जिथं कुठं आहेत त्यांना जरा प्रोटेक्शन त्यांनी द्यावं. आणि गड किल्ल्याची काळजी करणार आमचं सरकार आहे, कारण त्यांना उलट खटकलं असेल प्रतापगडाच्या पायथ्याचं जे अतिक्रमण काढलं कबरीचं, त्यामुळे त्यांना जरा नाराजी आली असेल, कारण ते खासदार त्या मतावरती झाले असं त्यांनी डिक्लेअर केलं होतं. आणि राज्यामध्ये देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत, जिथं कुठं गड किल्ल्यांच्या वरती हे जिहाद्यांचं अतिक्रमण झालं असेल तर ते आम्ही नेस्तनाबूत करतोय. सरकारनं प्रतापगडाच्या पायथ्याचं पण अतिक्रमण काढून टाकलं आणि विशाळगडावरचं काढून टाकलं. अन्य कुठं ठिकाणी जर निलेश लंकेच्या प्रेमातल्या कबरीचं अतिक्रमण असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, ते पण काढून टाकू, काही ठेवणार नाही आम्ही.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.